निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता. साखरपुड्यामध्ये जर लाखो रुपये खर्च होणार असेल तर लग्नात निश्चित करोडो रुपये खर्च होईल. उपदेश करताना आपण एक बोलता, परंतु जीवनामध्ये त्याचा वापर केला जात नाही. याचा खेद निश्चित संप्रदायाला आहे. जर निवृत्ती महाराजांनी उपदेश केला त्याप्रमाणे वागले असते त्याचा निश्चित अभिमान संप्रदायाला झाला असता.
कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे हा बदल आपण आता असा करू लागला. थोडी लोक मला नाव ठेवतील. आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आज आजच्या कार्यक्रमात मी ठरवू लागलं एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की सहा इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकेवर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बुवा इंदुरीकर महाराज तर अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बुवा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढा मोठा बोले जाऊ का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला, हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शहाण्णव पळी खानदान आहोत.